आजपासून राज्यामध्ये महसूल पंधरवड्याची सुरुवात झालेली आहे आणि आजपासून पुढचे पंधरा दिवस तहसील कार्यालयाच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जाणार आहेत. आज एक ऑगस्ट, त्यामुळे आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती दिली जाणार आहे. दोन ऑगस्ट युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे लाडका भाऊ. तीन ऑगस्ट मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. चार ऑगस्ट स्वच्छ व सुंदर माझे कार्यालय. पाच ऑगस्ट कृषी मार्गदर्शन कार्यक्रम. सहा ऑगस्ट शेती, पाऊस आणि दाखले. सात ऑगस्ट युवा संवाद. आठ ऑगस्ट महसूल जनसंवाद. नऊ ऑगस्ट महसूल ई प्रणाली. दहा ऑगस्ट सैनिक हो तुमच्यासाठी. अकरा ऑगस्ट आपत्ती व्यवस्थापन मार्गदर्शन. बारा ऑगस्ट एक हात मदतीचा दिव्यांगाचा कल्याणाचा. तेरा ऑगस्ट महसूल अधिकारी कर्मचारी प्रशिक्षण. चौदा ऑगस्ट महसूल पंधरवडा वार्तालाप आणि पंधरा ऑगस्ट उत्कृष्ट महसूल कर्मचारी पुरस्कार वितरण. तुमच्या तहसील कार्यालयाच्या माध्यमातून कोणकोणते कार्यक्रम होतात ते नक्की बघा.